एक माझ्या आयुष्यातला असा किस्सा आहे की एक अॅक्टर आहे ज्याचं नाव घेणार नाही,
हम्म.
त्याने असं सांगितलं की I kissed Smita Tambe असं बोलला चार लोकांमध्ये.
असं बोलला तो?
And then I got to know from here and there. तर मग मी असं म्हटलं की ओ is it? तर मग मी त्याला कॉल केला <laughs> आणि आता तो हा इंटरव्ह्यू बघेल त्याला कळेल, but I will not take his name, his friend of mine also.
हम्म.
So मी त्याला फोन केला आणि त्याला फक्त एवढंच विचारलं कधी आणि कुठे माझ्या लक्षात नाहीये.
हम्म. जरा सांग मला.
<laughs> And then just he felt sorry about it की मी रँडमली मी बोललो, असं मी कॅरीड अवे झालो आणि मी बोललो.
<laughs>
He say sorry for that. तर मी म्हटलं की आत्ता हा फोन कॉल आहे हा तुझ्यात माझ्यात झालाय, how come that six people know about it? म्हणजे ठीक आहे, मला काही फरक पडत नाहीये त्याने, पण how come these six people know about it की असं काही आपल्यामध्ये घडलेलं नाहीये.
हम्म.
सो These incident happen, म्हणजे त्या ते झालेले आहेत.
हम्म.
पण अजून मी त्याच्याशी बोलायची बंद झाली आहे का? नाही, मी बोलते. हा, तू माणूस म्हणून तिकडे घसरलास, हा तुझा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम नाही आहे तो. That's not my problem. हे तुझे संस्कार आहेत, हे तुझं अपब्रिंगिंग आहे, हे माझं अपब्रिंगिंग आहे. So you have to be confident about. तुम्हाला कॉन्फिडंट असायला पाहिजे.
सगळा खेळ इकडचा आहे.
Mind, it is always mind. तू मला सांग, मी सत्तर सत्तर पंच्याहत्तर वर्षाची होईल, कुणाला काय पडलेली आहे मी <laughs> चाळीस वर्षाची, पस्तीस वर्षाची, तीस वर्षाची असताना कुठले कपडे घातलेत, काय वागलेत. पण सत्तर वर्षाची असताना, पंच्याहत्तर वर्षाची असताना मी काय फिल्म्स केलेल्या आहेत, मी काय काम केलेलं आहे, that matters, you know, that matters as a human being.
हम्म. तू कशी वागलीस किंवा
मी कुठे पोहोचली आहे, माझी माणूस म्हणून ग्रोथ कुठे झाली आहे आणि काय, आणि क्षमा करता आली पाहिजे. असं त्या माणसाला मी क्षमा करून टाकलं, ठीक आहे बाळा, तुला बोलावं असं वाटलं बोल <laughs> असं म्हणून. बट he is always, अजूनही तो म्हणजे खाली मान घालतो मला जेव्हा आपण भेटतो तेव्हा. Anyway, that's way.
हम्म. सो इंडस्ट्रीतले तर मला माहिती आहे अनेक किस्से असतील, कदाचित काही तू ऑन कॅमेरा बोलूही शकणार नाही असेही किस्से असतील जे तू अनुभवले असतील.
आता पुस्तकात
<laughs> पुस्तक लिहावं लागेल त्यासाठी. पण मला सांग स्मिता, हा खूप एक हा
म्हणजे मी तुला सांगू का, मी हा पण किस्सा खरं तर सांगितला नसता, पण मी हा किस्सा तुला का सांगितला माहितीये का? किस्सा नाही आहे, it's a very sad incident.
हम्म करेक्ट.
हा खूप सॅड आहे, हे वागणं पण खूप सॅड आहे. पण हे मी का सांगितलं माहितीये का, की माझ्यासारख्या असंख्य मुली असतील ज्यांच्या बाबतीत त्यांना असं काहीतरी कानावर ऐकायला आलं असेल, ते त्यांना माझ्याकडे बघून <laughs> त्यांनी शिकायला पाहिजे की त्याच्याशी बोलणं बंद करून काही नाही, तिकडे जा, चार माणसात विचारा, इकडे बाळा कधी काय वगैरे, असं स्पष्टपणे विचार आणि विषय तिकडे एंड करून टाक.
हो, आणि ते खचून जातात. बरं वाटावं, हिंमत यावी.
सायकोलॉजिकल आणि मेंटल ट्रॉमामध्ये जाऊ नकोस, आणि ती सगळ्यात जास्त फालतूगिरी आहे. सो I am मी त्या मुलींसाठी म्हणून हा आत्ता शेअर केला, अदरवाईज ह्याच्यामध्ये असं काही प्राऊड टू बी नाहीये मुवमेंट ही.
आणि मला वाटतं एखाद्या मुलीला टार्गेट करायचं असेल तर सगळ्यात सोपा मार्ग असतो तिचं कॅरेक्टर.
हो, ते तर काय होते, पूर्वीपासून आलंय ते, सीता आणि दोमे ते केव्हापासून आलंय ते.
त्यामुळे ते खूप हम्म हम्म हम्म
ते तर आपला सगळा इतिहास आपल्याला कायम वारंवार तेच सांगत आलेला आहे की तेच होतं, कारण की तिथे बायका हरतात, पण मला असं वाटतं की तिथेच हरायला नाही पाहिजे, कारण की तुमचं चारित्र्य कसं आहे त्याच्यासाठी आन्सरेबल तुम्ही कुणालाच नाही आहात, तुम्ही फक्त तुम्हाला.
हम्म.
तुम्हाला रात्री जेव्हा झोपता तेव्हा शांत झोप लागते का?
हम्म.
आरशात बघता तेव्हा तुम्ही तुम्हाला सुंदर दिसता का?
हम्म.
That's it, तिथपर्यंतचा प्रवास आहे तुमचा. त्याच्या पलीकडे तुमचा काही प्रवास नाही, त्याच्या पलीकडे तुम्ही कोणालाही आन्सरेबल नाही. ज्या क्षणी तुम्हाला रात्री झोप लागणार नाही ना, that time you have to ask question to yourself की हे मला खरंच हवं होतं का आणि हे आत्ता आयुष्यामध्ये घडतंय, हा खरंच मी लीड केलेला मार्ग आहे का?
हम्म.
That's very important.